ए मुकेश, थांब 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 मुकेश,
मॅडम उतरा. काय सई, का तावून आलीस तू?
हे घे, वाच
काय आहे?
वाच ना, कळेल तुला.
हे तर घटस्फोटचे पेपर आहे.
काय पण कशाबद्दल सई, काय केलीस तू?
हो.
मी काय केलं मुकेश? मी फक्त तुझ्यावर प्रेम केलं म्हणून मला हे दिवस.
प्रेम? आणि तू माझ्यावर?
नाही केलं का मुकेश? बोल ना, नाही केलं का?
अरे प्रेमासाठी लोक काय काय करतात आणि तू मला सोडून त्या पैसेवाल्याशी लग्न केली. त्यावेळेस तुला मुकेश आठवला नाही? अरे प्रेम कर त्या भक्तीसारखं. ती तुझीच मैत्रीण आहे ना, जाऊन शिक तिच्याकडून.
मुकेश, मला काहीच कळत नाहीये, प्लीज मला जवळ घे ना.
नाही सई, आता नाही. तूच बोलत होतीस ना, मुकेश सुधर, मुकेश सुधर, मुकेश सुधर. मुकेश सुधरलाय आणि ह्या मॅडमनी मला सुधरवलंय. चांगला रस्ता दाखवलाय त्यांनी मला.
म्हणजे आता मला सोडून तू या मॅडमशी लग्न करणार का?
नाही, असा मी विचार केला नाही, पण वेळ आहे तर जरूर लग्न करेन. चला मॅडम, वेळ नको घालवायला, पुढं महत्वाचं काम आहे. आणि सई, हे घेतो डिवोर्सचे पेपर.
मुकेश, मुकेश प्लीज मला सोडून नको जाऊस ना.
चल सई, बाजूला हो.
मुकेश, मुकेश, मुकेश,
सई, ए का ग, का रडते?
तू परत आला नालायका इथे? आता काय घ्यायला आलायस? हा, सर्व काय दिलं ना तुला.
आपण पहिलंच बोललो होतो सई, दोन दगडावर पाय ठेवू नकोस. झाली ना धोबी का कुत्ता, घर का ना घाट का.
हे मंग्या, असं बोलू नकोस. तूच माझी जिंदगी बर्बाद केलीस ना, आता तूच मला आधार दे.
ए निघ. हा मंग्या फक्त भक्तीचा आहे. मंग्या फक्त भक्तीवर प्रेम करतो.
भक्ती माझी जीवलग मैत्रीण आहे, मी तिला चांगलं ओळखते. ती तुझ्यासारख्या माकड्यावर कधीच प्रेम करणार नाही.
ए
अरे तुझ्यावर काय, ती कोणावरतीच प्रेम करू शकत नाही.
तू डोकं घालू नकोस. भक्ती फक्त माझ्यावर प्रेम करते, माझ्यावर.
तुला ऐकायचं आहे? ऐकायचं आहे? I love you Bhakti, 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 I love you Bhakti. बघ बघ, I love you Bhakti. हा डोंगर सुद्धा I love you बोलतोय, आमच्या प्रेमाची ग्वाही देत आहे, सांगतोय भक्ती फक्त माझी आहे, माझी. तुझा निघ, नको डोकं घालू, निघ. भक्ती फक्त माझी आहे. I love you.
Actually Sawant, तुम्ही जी परवा मीटिंग अरेंज केलेली त्याच्याबद्दल काय तुम्ही बोलले नाही परत. ओके.
Hello madam.
Hello, काय म्हणतो? बोल ना. आणि हो, सर आलेत का?
हो, आलत.
Can I come in?
अच्छा, येस, कमिंग, सिट here. हां, ओके.
सर, मी हे काल फाईल ठेवली होती, तुम्ही चेक केली?
हां, हो, मी ती फाईल चेक केली. त्याच्यामध्ये लास्ट थ्री इयरचे जे बॅलन्स शीट आहेत त्या मला वाटतं इनकम्प्लीट वाटतात. एकदा जरा चेक करून घे.
ओके ओके
आणि त्यांचे जे I T R returns आहेत त्याच्यामध्ये पण ते सी एचे सर्टिफाईड हवे.
ओके.
आणि बाकी ते नरिमन पॉईंटची जी फाईल होती त्याचं तू बघितलंस?
हां, मी थोड्या वेळात सबमिट करते.
अच्छा, स्टाफ वगैरे सर्व आला?
हो, आला. प्रॉपर काम पण चालू आहे.
या, ओके, चल ठीक आहे, मग तू मला दे कंप्लीट करून.
ओके सर, येते मी.
हां, ओके, या, Good day.
Thank you sir.
काय झालं बेटा, का रडायला लागली?
काय नाही नाना, बस असंच.
सर्व काही ठीक होईल बेटा. प्रेम करायचं असेल ना तर एकावरच पूर्ण प्रेम करायचं असतं. चल.
अरे काय कोण बोलणार आहे का? सगळे असंच बसणार आहेत?
भक्ती, ही तर चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही दोघं एकत्र येताय.
पण वाईट झालं ना.
अहो ताई, चांगलं झालं म्हणा.
देवच पावला म्हणा.
भक्ती, आता रडू नकोस. जे झालं ते सोड. चल आपण हे गाव सोडून जाऊया.
नाही, आपल्यावर केलेल्या अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय मी हे गाव सोडणार नाहीये. यांचा मी बदला घेणार.
इतिहासात प्रेम ऐकलं होतं लैला मजनूचं, पण आज ते यांच्या रूपाने मला पाहायला मिळालं. Great great amazing love story. यांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. यांना कोणाची नजर लागू नये.
मी बोलले होते ना.
यांचं एवढं प्रेम पाहून मला पण वाटतंय आपणही कोणावर तरी प्रेम केलं पाहिजे. चला मी येतो.
अहो थांबा.
मी प्रेमात हारलो, भक्ती नाही झाली माझी.
मी तुम्हाला लाईक करते, पण तुमचं लक्षच नाही माझ्याकडे.
पण मी नाही करू शकत. बाय.
चल जीवा, चल निघू. हा समाज आपल्याला जगू देणार नाही.
किती वेळ झाला, अजून भक्ती आलीच नाही. आली भक्ती तूच?
हो.
काय प्रॉब्लेम तर नाही ना?
नाही नाही, चल चल निघू.
ठीक आहे, चल.
थांब जीवा, मला शेवटीच्या सईला भेटायचं आहे.
हो, चल लवकर.
हां. सई, अगं सई, काय झालं? हा
भक्ती,
सई, हा काय झालं?
भक्ती, विक्रांतनी मला डिवोर्सचे पेपर पाठवले.
जाऊ दे ना, रडू नको.
मी कुठे चुकले मला कळत नाही भक्ती.
तू नाही चुकली सई, जाऊ दे ना, रडू नको. गप सई, गप गप, स्वतःला सांभाळ. चल येऊ का मी?
नाही भक्ती, मला सोडून नको जाऊ.
येते ना मी पटकन, मी परत येते.
नाही
गप गप, शांत शांत, बाय. येते मी, मी लवकर येते.
भक्ती.
दमाने भक्ती, दे हात दे. दमाने दमाने. मग या तू तू का रस्ता अडवला आमचा?
अरे हा मंग्या आहे, आज रस्ता अडवणार नाही, रस्ता दाखवणार.
म्हणजे?
भक्ती, जीवा, तुम्ही दोघं बसा माझ्या गाडीवर, तुम्हाला गावाच्या बाहेर नेऊन सोडतो.
पण एवढा मेहरबान का रे तू?
मेहरबान? अरे तुमच्या दोघांचं प्रेम बघून मला पण किव आली. खरं प्रेम केलं रे तुम्ही, खरं. अगं तुझा बाप बसला इथं, तुझा भाऊ बसला तिथं तुमचा जीव घ्यायसाठी. तुम्ही आता नाही म्हणू नका, तुम्ही दोघं बी बसा माझ्या गाडीवर, तुम्हाला सोडतो मी गावाच्या बाहेर नेऊन. अरे खरं प्रेम केलं तुम्ही, गुन्हा नाही केला. हा मंग्या मिळवणार तुम्हाला, मंग्या. बसा.
ए थांब थांब, खाली उतर, खाली उतर.
नाही भैयासाहेब, सावकार, भैयासाहेब सावकार ऐका माझं.
खाली उतर. सांगितलं ना तुला, खाली उतर.
हे बघा आता ऐकार नाही.
खाली उतर, खाली उतर,
भैयासाहेब दो
उतर खाली.
ए, जाऊ दे ना सावकार, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. ऐका माझं.
ए ते तू नको सांगू काय.
सावकार पोरगा चांगला आहे, तुम्ही माझ्या हातून लय गलत काम केलंय याला मारून.
ए तुला सांगितलेलं कळत नाही का?
भैया
सावकार तुम्हाला मार्ग काढावा लागेल, जीवा आणि भक्तीला तुम्हाला एक करावंच लागल.
भैया थांब जरा, इकडे उभा राहीत. हे बघ, जे झालं ते झालं, मला माफ करतो, करशील ना माफ?
जाऊ द्या बाबा, झालं गेलं विसरून जा.
सावकार, भक्तीचं आणि जीवाचं धूमधडाका लग्न लावून देऊ आपण.
आता बोलले ना तुम्ही. चला लागा तयारीला.
होय ना ना, धूमधडाक्यात तयारी करू, लागा तयारीला.
चला चला चला.
आणि मी
चल की लागा, तू कसली वाट बघतोय?
चल
चल.
जीवा भक्ती तुम्ही या गाडीने मागून, आम्ही निघतो.
चला चला
चला सावकार.
लागा तयारीला.
चला.
तयारीला लागू.
सावकार वा.
हा फोन का उचलत नाहीये?
हॅलो,
बोला ना मॅडम.
तुझे मामा काय करतात?
अहो ते आता केबिनमध्ये आहे, आवाज देऊ?
नको, असू दे.
हां, विशाल, कोणाचा फोन होता का?
पायलचा होता हो.
अच्छा, बरं, मी बोलतो तिच्याशी. तुझं आवरलंय?
हो हो.
चल, आपल्याला एक मीटिंगसाठी जायचंय. मी बोलतो. भक्ती, तू
कशा आहात भाऊजी?
पहिला आते बघू.
नाही नाही, मला आत येण्यासारखं काही ठेवलंच नाही. मग मी आत कशाला येऊ बोला?
पण तू शुद्धीवर आहेस का?
हो, म्हणूनच बोलते.
मग असं
मी आत येते, पण त्यासाठी तुम्हाला माझं एक ऐकावं लागेल तरच.
बोल.
तुम्ही सईला घेऊन या आणि नव्याने संसार करा.
या आते बघू. बस. विशाल, पाणी आण. बोल भक्ती, काय म्हणतेस? बोल. बोल.
भाऊजी, तुम्हीच मन मोठं करायला हवं. मागचं नका काढू, विसरून जा.
हो भक्ती, पण सईनं काय केलंय तुला माहिती आहे ना?
हो माहिती आहे, पण ती आत्ताची गोष्ट नाही आहे, लग्नापूर्वीची गोष्ट होती.
मी तिला डिवॉर्सचे पेपर पाठवलेत, आता सर्व संपलंय.
काही नाही संपलं, दिवस झाला नाही ना अजून. तुम्ही चला माझ्यासोबत आणि सईला घेऊन या.
ठीक आहे, बघतो मी, नको काळजी करूस.
चला.
चल.
सई, अगं ये सई, कुठे हरवली?
भक्ती, तू अजून गेली नाहीस?
नाही, पण तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलाय.
सरप्राईज?
हो.
कुठे आहे दाखव.
डोळे बंद कर. उघड आता.
विक्रांत, तू?
हो, तेच.
हा विक्रांत की तो विक्रांत?
हा विक्रांत.
Sorry Vikrant, I am so sorry.
नको काळजी करूस, भक्तीने सर्व मला सांगितलंय, म्हणूनच मी आलोय. बाकी तू ठरव.
नाही विक्रांत, मी आता असं कधीच नाही करणार, खरंच नाही करणार. Thank you भक्ती.